65 kilo final bout. Sukanya Mithari Kolhapur जिल्हा रेड कास्ट्यूम मध्ये चला. सृष्टी भोसले कोल्हापूर शहर ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये चला.
प्रेक्षकांना विनंती की त्यांनी खुर्चीवर बसून घ्या. पाहुणे आल्यानंतर फार गर्दी होणार आहे, उभे राहू नका.
चेंज करत जा जरा रेफरी, कंटिन्यू तीच आहे. सचिन तूच राहिलाय का? तू एखादी घे, तिला रेस दे.
या ठिकाणी महिला खेळाडूंना शुभेच्छा देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी अर्चनाताई सोबतच गाखरेताई आणि आमच्या सुनीताताई यांनी शुभेच्छा आणि त्यांना आशीर्वाद दिलेला आहे आणि ही लढत आपण बघणार आहोत. सर्व मान्यवरांना विनंती आहे की या स्टेडियमची भव्यता बघता आपल्यासाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे, कृपया आपण बसून जावं. कोणीही माझ्या उजव्या किंवा डाव्या बाजूला गर्दी करू नये आणि या मंचापुढे कोणीही गर्दी करू नये अशी मी त्यांना विनंती करते. कृपया आपण बसून जावं. अवघ्या काही क्षणात सन्माननीय पाहुणे मंडळींचं आगमन या ठिकाणी होईल आणि त्यानंतर या मुख्य कार्यक्रमाचा आपण शुभारंभ करणार आहोत. आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि ही जी लढत आपण बघत आहोत त्या दोन्ही खेळाडूंना मनपूर्वक आम्ही शुभेच्छा देतो आहे आणि या ठिकाणी उपस्थित सर्व प्रेक्षकांचं, मान्यवरांचं पुन्हा एकदा आम्ही आयोजकांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतोय.
65 किलो विजयी पैलवान स्टेजजवळ यायचंय. वैष्णवी पाटील, संस्कृती मुळे, अस्मिता पाटील, तनुजा सदाकले सर्वांनी स्टेजजवळ यायचंय.
मॅट ए वरती चालू कुस्तीनंतर 68 किलोची पहिल्या ब्रॉन्झ मेडलची मॅच होईल. सीमा
माननीय खानविलकर साहेब, शाखा अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग, सोबतच माननीय श्री बागडे सर, शाखा अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग, त्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. त्यांनी मंचावर यावं अशी मी त्यांना विनंती करते.
मॅट बी 68 किलो ब्रॉन्झ मेडल साठी रितिका.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्यूम परिधान केलेली पुणे जिल्ह्याची प्रीतम दाभाडे ब्रॉन्झ पदकाची मानकरी. 68 किलो पहिली ब्रॉन्झ मेडलची मॅच. सीमा बर्मन पुणे शहर लाल कॉस्ट्यूम, प्रांजल सावंत मुंबई उपनगर निळा कॉस्ट्यूम. चला पटकन.
ही रोमहर्षक लढत आपण सगळ्यांनी बघितलेली आहे आणि या सगळ्या.